ज्या ज्या वेळी महाराष्ट्रावर संकट आलं त्या त्यावेळी महाराष्ट्राच्या रक्षणासाठी खंबीरपणे उभी राहिली महाराष्ट्राभिमानासाठी लढली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने तिच्या करारी ठाकरी बाण्याने मराठी माणसाला स्वत्वाची जाणीव करून दिली एक स्वाभिमानाचा अंगार पेजला आणि म्हणूनच आजही प्रत्येकाच्या नसा नसात वाहते आहे शिवसेना शिवसेनेला संपवायचे अनेक प्रयत्न झाले अजूनही होत आहेत पण जोपर्यंत निष्ठावंत शिवसैनिकांची साथ आहे तोपर्यंत शिवसेनेचा बिरुजही ढासळणार नाही शिवसेनेला संपवायला निघालेले संपील पण महाराष्ट्राचा कणा असलेली शिवसेना आज चंद्रसूर्य मुद्य राहणार स्वाभिमानी महाराष्ट्राला किंमिश्वरांनी बुबचले महाराष्ट्राचं महत्व कमी करण्यासाठी डावपे चाकले तेव्हा शिवसेना ही ढाल बनून उभी राहिली तरुणांच्या रोजगारासाठी एकजूट दाखवली शेतकरी कष्टकरी कामगारांवर झालेल्या अन्यायाविरोधात ती आवाज बनली माय भगिनीच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली म्हणूनच ज्यावेळी कटकारस्थान करून शिवसेनेवर वार केले गेले तेव्हा उभा महाराष्ट्र हळला नव्हे शिवसेनेसोबत मजबूतीने उभा राहिला छत्रपतींच्या भव्याचा स्वाभिमान म्हणजे शिवसेना हिंद सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाचा वारसा म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख माननी श्री उद्धव साहेब ठाकरे यांचा कणखर बाळा म्हणजे शिवसेना सेना प्रमुख आदित्य उद्धव ठाकरे यांचा महाराष्ट्र हिताचा वसा म्हणजे शिवसेना मुंबईचा महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाचा स्वाभिमान जपायचा असेल तर शिवसेना हवीच लाचारांच्या गद्दारांच्या नांग्या ठेचून महाराष्ट्राला सुवर्ण काळाकडे न्यायचं तर स्वाभिमानी मावळ्यांनो उठा एक मुखारे म्हणूया अरे आवाज कुणाचा शिवसेनेचा होय असल शिवसेनेचा जय महाराष्ट्र